आरामदायी स्थितीत बसा. तुमचे डोळे हळुवारपणे मिटून घ्या. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडून द्या. स्वतःला सांगा की पुढची काही मिनिटे फक्त तुमच्या आरोग्यासाठी आणि स्वतःवरील प्रेमासाठी आहेत. तुमच्या शरीरातील प्रत्येक अवयवाकडे लक्ष द्या. विशेषतः ज्या भागात त्रास आहे तिथे तुमचे लक्ष केंद्रित करा. मनात म्हणा, हे माझ्या शरीरो, माझ्या अज्ञानामुळे तुला जे काही कष्ट झाले त्याबद्दल मी तुझी क्षमा मागतो स्लॅश मागतो. क्षमा, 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 क्षमा. तू इतकी वर्ष माझी साथ दिलीस, त्यासाठी मी तुझा आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. इथून पुढे मी तुझी पूर्ण काळजी घेईन. तुमच्या डोळ्यांना आणि हृदयाला क्षमा आणि प्रेमाचा स्पर्श जाणवू द्या, कारण ते प्रेमाची आणि करुणेचीच अपेक्षा करतात. आता स्वतःला बजावून सांगा, माझ्या शरीरातील जुन्या पेशींसोबत जुन्या आजारांची मेमरी आता नष्ट झाली आहे. माझ्या शरीरात आता सतत नवीन पेशी तयार होत आहेत. माझ्या नवीन पेशी पूर्णपणे तंदुरुस्त आणि चैतन्यमय आहेत. ज्या शरीरात आजार होता ते शरीर आता बदलले आहे. माझे शरीर आता पूर्णपणे नवीन आणि व्याधीमुक्त झाले आहे. मनात आरोग्याबद्दल पक्की खात्री बाळगून खालील वाक्ये पुन्हा पुन्हा उच्चारा. मी स्वस्थ आहे. स्वास्थ्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. मी स्वास्थ्याचा लोहचुंबक आहे. मी ईश्वराच्या बागेतील एक सुंदर फूल आहे आणि मी जसा आहे तसा स्वतःचा स्वीकार करतो. काही वेळ शांत राहून प्रेम, आनंद, मौन या मंत्राचा मनातल्या मनात जप करा. हा जप तुमच्या सूक्ष्म शरीरातील आजारांचे मूळ काढून टाकण्यास मदत करत आहे अशी जाणीव ठेवा. स्वतःला सांगा, माझ्या जीवनात दररोज आरोग्याशी संबंधित चमत्कार घडत आहेत. आजाराचे वर्णन करणे थांबून आता केवळ तुमच्या उत्तम आरोग्याचे वर्णन करा.
तुमच्या शरीरातील हीलिंग पॉवर जागृत झाली आहे. याबद्दल ईश्वराला आणि स्वतःला धन्यवाद द्या. हळूहळू आपले हात एकमेकांवर घासून ते डोळ्यांवर ठेवा आणि सकारात्मक ऊर्जेसह आपले डोळे उघडा. या साधनेचा मुख्य उद्देश तुमच्या मनातील कन्व्हिक्शन वाढवणे हा आहे. जोपर्यंत तुम्हाला पूर्ण विश्वास वाटत नाही, तोपर्यंत मी स्वास्थ्याच्या मार्गावर आहे किंवा ईश्वर मला स्वस्थ पाहू इच्छितो यासारख्या पटतील अशा वाक्यांपासून सुरुवात करा.
जहर का प्याला।